आज ना आपण इथे एक आगळी वेगळी युनिक आणि अगदी चमचमीत टेस्टी अशी एक वेगळी रेसिपी बघणार आहे. तर आज आपण इथे ना चिकन आळणी भात बनवलेला आहे. मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते, तुम्ही या पद्धतीने जर चिकन आळणी भात बनवाल ना तर तुम्ही नक्कीच मला thank you बोलणार. चला तर मग खूप जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया आणि पाहून घेऊया ही युनिक अशी चिकन आळणी भातची रेसिपी. तर नमस्कार मंडळी, आज आपण इथे ना चिकन आळणी भात बघतोय. त्यासाठी बघा मी इथे अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आपल्याला याच्या याच्यामध्ये मीठ आणि हळद टाकून एक दहा मिनिटं बाजूला ठेवून द्यायचं आहे. जोपर्यंत आपली बाकीची तयारी होती आहे तोपर्यंत आपण हे चिकन मॅरिनेट करायला ठेवून द्यायचं आहे. तर बघा एक दहा मिनिटांनंतर आपल्याला कुकर गरम करायला ठेवायचा आहे. आता झटपट होण्यासाठी मी इथे कुकरचा वापर केला आहे. तर कुकर गरम करायला ठेवायचा आहे, त्यात साधारण दोन चमचे तेल घालून घ्यायचे. आता हे आपल्याला चिकन आधी शिजवून घ्यायचं आहे. तर त्यासाठी दोन चमचे तेल घालून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये एक स्लाइस केलेला कांदा घालून घ्यायचा आहे. आता हा कांदा आपल्याला खूप जास्त खूप वेळ अगदी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायची, परतून घ्यायची गरज नाही आहे. आपल्याला हा कांदा थोडासा कच्चा असला तरी चालेल. आता एक साधारण अर्धा मिनिट ते एक मिनिट हा कांदा आपण छान परतून घेऊ आणि त्यानंतर यामध्ये मी किसून घेतलेलं आलं आणि लसूण टाकलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही आलं लसूण पेस्ट घातली तरी काही हरकत नाही, पण किसून घातलेल्या आलं लसूणचा छान फ्लेवर उतरतो आणि छान टेस्ट येते. तर त्यानंतर बघा साधारण सात ते आठ कढीपत्त्याची पानं, दोन स्लिट केलेल्या हिरव्या मिरच्या आणि खूप सारी बारीक चिरलेली फ्रेश कोथिंबीर. आपण हे सगळे जिन्नस छान एक ते दोन मिनिट परतून घेऊया आणि त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला मॅरिनेट केलेलं चिकन घालून घ्यायचं आहे. आता हे हळद आणि मीठ लावून घेतलेलं चिकन आपण यामध्ये घालून घेऊ. साधारण एक ते दोन मिनिट हे चिकन या कांदा आणि कढीपत्ता कोथिंबीरीबरोबर छान परतून घेऊया आणि त्यानंतर याला आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. आता मी इथे दोन ग्लास पाणी घालून घेतलं. पाणी शक्यतो गरम वापरा, जेणेकरून आपल्याला लगेच शिजलं जाईल. आता बघा कुकरचं झाकण बंद करायचं आणि साधारण दोन ते तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या. दोन शिट्ट्या इनफ होतात. दोन ते तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आणि त्यानंतर आपल्याला याचा चिकन आळणी भात करायचा आहे. आता या चिकन आळणी भातसाठी आपल्याला शक्यतो इंद्रायणीचे तांदूळ वापरायचे. इंद्रायणीच्या तांदळाने हा चिकन आळणी भात एक नंबर होतो. आता तुमच्याकडे जे तांदूळ अवेलेबल असतील ते तुम्ही वापरले तरी काही हरकत नाही, पण शक्यतो एकदा मी म्हणते म्हणून इंद्रायणीच्या तांदळामध्ये हा चिकन आळणी भात करून बघा. आता झालाय. आता आपल्याला काय करायचं आहे, हे जे चिकनचा स्टॉक आहे तो बाजूला काढून घ्यायचा आहे. आता मी इथे चिकनचं जे आळणी पाणी आहे ते बाजूला काढून घेतलेलं आहे. चिकनचे पीस आपल्याला वेगळे करून घ्यायचे आहेत. आता यातले काय काय करायचं आहे, जे बोनलेस चिकनचे पीस आहेत ना, साधारण चार ते पाच पीस, खूप जास्त पीसची गरज नाही लागत. मी इथे साधारण पाच ते सहा पीस बोनलेस चिकन घेतलेला आहे. एक कलेजेचा जो तुकडा आहे, जो चिकन बरोबर आला होता तेवढा तुकडा मी इथे घेतलेला आहे. आता हे बोनलेस चिकन आहे ते आपल्याला या पद्धतीने हाताने कुस्करून घ्यायचं आहे, अगदी बारीक करून घ्यायचं आहे हाताने. आणि अशा पद्धतीने तुम्ही छान हे कुस्करून घ्या आणि हे बाजूला ठेवून द्या. आता तुम्ही बघू शकता साधारण पाच ते सहा पीस मी इथे चिकनचे छान या पद्धतीने कुस्करून घेतले. बाकीचं जे राहिलेलं चिकन आहे ते तुम्ही मसाला घालून जरी त्याचा चिकन सुका मसाला केला किंवा तसंच चिकन खायचं असेल तरी खाल्लं तरी काही हरकत नाही. या पद्धतीने बघा चार ते पाच पीस कुस्करून घेतलेत आणि जो कलेजीचा तुकडा होता तो या पद्धतीने आपल्याला किसून घ्यायचा आहे. आता मी हा कलेजीचा एक ते दोन तुकडे होते जे चिकनसोबत आले होते ते मी छान किसून घेतलेले आहेत. तुम्हाला जर चिकन आळणी भात बनवायचा असेल तर तुम्ही कलेजी त्यामध्ये नक्की घाला, खूप खूप छान टेस्ट येते त्याने. आता मी इथे कढई गरम करायला ठेवली आहे. आता कढईमध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे साजूक तूप घालून घ्यायचं आहे. आता हा चिकन आळणी भात आहे तो आपण तुपामध्ये बनवतोय. तुपामध्ये बनवलेला चिकन आळणी भात एकदा तुम्ही करून बघा, खूप अप्रतिम लागतो. आता बघा कढई छान गरम झाली आहे, तर त्यामध्ये आपल्याला साधारण दोन ते तीन चमचे मी इथे साजूक तूप घालून घेतलं आहे. हे घरी बनवलेलं तूप आहे, तर तूप घालून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये अगदी बेसिक खडे मसाले घालायचे आहेत. त्यामध्ये बघा मी इथे दोन तमालपत्र, अगदी अर्धा चमचा जिरं घालून घ्यायचं, दोन तमालपत्र घातलेत, दोन ते तीन लवंगा, दोन ते तीन मिरी घालायची आणि एक दालचिनीचा तुकडा तुम्ही घालू शकता. त्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून यामध्ये आपल्याला घालायचा आहे. आता कांदा छान आपल्याला या तुपामध्ये परतून घ्यायचा आहे, छान गुलाबी रंगावर तळून घ्यायचा आहे. एक साधारण दोन ते तीन मिनिट कांदा छान परतून झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकायची आहे. आता आपण चिकनचा स्टॉक बनवताना आलं लसूण पेस्टचा वापर केला होता, तर त्याच अंदाजाने आपल्याला इथे आलं लसूण पेस्ट घालायचे आहे. मी इथे आलं आणि लसूण किसून वापरते, जेणेकरून खूप छान टेस्ट येते या चिकन आळणी भाताला. आता तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये आलं लसणाच्या पेस्टचा वापर केला तरी काही हरकत नाही. आता आलं लसूण पेस्ट छान आपल्याला परतून घ्यायची आहे या कांद्याबरोबर. अगदी आलं आणि लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत छान एखाद ते दोन मिनिट छान परतून घेऊ आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये बेसिक मसाले घालायचेत. अगदी कमी मसाल्यांमध्ये हा चिकन आळणी भात तयार होतो. आता बघा चवीपुरतं मीठ घातलं आहे. मीठही अंदाजाने घालायचं आहे कारण चिकन स्टॉकमध्ये आपल्याला मीठ आहे, चिकन वाफलताना आपण मीठ घातलेलं होतं. तर यामध्ये कोथिंबीर घालून घेतली आहे. खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर फोडणीमध्येच घालायची आहे. आणि त्यानंतर इथे मी अर्धा चमचा हळद घालून घेतली आहे. आता हळदही या कांद्याबरोबर परतून झाल्यानंतर इथे आपण जे चिकनचे पीस छान कुस्करून घेतले होते, हाताने बारीक करून घेतले होते, ते चिकनचे पीस आपल्याला या कांद्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. आणि इथे साधारण एक वाटी मी इंद्रायणीचा तांदूळ स्वच्छ धुवून या चिकनमध्ये घालून घेतलेला आहे. आता हा तांदूळही आपल्याला या फोडणीबरोबर छान परतून घ्यायचा आहे. साधारण दोन ते तीन मिनिट छान फोडणीबरोबर आपल्याला हा तांदूळ परतून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये आपण जो काढून घेतला होता चिकन स्टॉक, चिकनचा अळणी रस्सा, तो सगळा रस्सा यामध्ये घालून घ्यायचा आहे. चिकन आळणी यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता मी इथे अंदाजानेच घातलेला आहे कारण चिकन आळणी भात हा कोरडा नसतो, थोडासा लपथबीत असतो, त्यामुळे थोडंसं पाणी जास्त झालं तरी काही हरकत नाही. म्हणून मी हा चिकन स्टॉक जो होता तो संपूर्ण चिकन स्टॉक यामध्ये घालून घेतलेला आहे. आता त्यानंतर याला छान उकळी येऊ द्यायची. मोठा गॅस आहे, मीडियम हाय फ्लेमवर छान उकळी येऊ द्या. आणि त्यानंतर किसून घेतलेला जो कलेजीचा आपण किसलेली कलेजी होती ती आपण याच्यामध्ये घालून घ्यायची. छान एकत्र एकजीव करून घ्यायचं आणि त्यानंतर गॅस मंद आचेवर ठेवून झाकण ठेवून हा जो भात आहे तो या चिकन अळणी स्टॉकमध्ये शिजवून घ्यायचा. तर तुम्ही बघू शकता इथे आपला चिकन आळणी भात खाण्यासाठी तयार झालेला आहे. अगदी आठ ते दहा मिनिटांमध्ये हा जो भात आहे तो शिजून तयार होतो. चवीला म्हणाल तर अप्रतिम लागतो. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे चाटून पुसून खातील एवढा छान हा चिकन आळणी भात तयार होतो. आता खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, त्यावर छान साजूक तूप घालायचं, एक ते दोन चमचे मस्त तूप घालून घ्यायचं आणि हा गरमागरम वाफाळता चिकन भात चिकन आळणी भात खाण्यासाठी तयार आहे. तर तुम्हाला ही चिकन आळणी भातची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला आपल्या रेसिपीज आवडत असतील तर आपल्या Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या छान छान नवनवीन रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि त्या छान छान रेसिपी तुम्हाला ट्राय करून बघता येतील. चला तर मग चमचमीत अशा या चिकन आळणी भात रेसिपीला लाईक करा, रेसिपी शेअर करा. त्याचबरोबर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत छान छान रेसिपी ट्राय करून खात राहा. Thank you.